नाही गवसल त्याच्या जवळ देते, ज्याला नाही गवसल त्याच्या जवळ देते.
देव देन सर्वाला देते. बरोबर आहे बाबाजी? वा वा. देव देन सर्वाला देते, ज्याले गवसलं तो घेते, ज्याले नाही गवसलं त्याच्या जवळच नेते, ज्याले नाही गवसलं त्याच्या जवळच नेते.
ज्याला नाही गवसल त्याच्या जवळ नेते, ज्याला नाही गवसल त्याच्या जवळ नेते, ज्याला नाही गवसल त्याच्या जवळ नेते, ज्याला नाही गवसल त्याच्या जवळ नेते.
म्हणून कोणी नाही कोणाचं, म्हणून म्हटलंय गीता कुणास सांगू अर्जुन आज नाही, अबले सलुटणारे वीर पाहिले मी, सात्विक राधिकेचा भगवान श्रीकृष्ण नाही. कोणी वाचवावे माते तुझ्या इज्जतीला, तुझा पाठी राखा कुणी आज नाही. म्हणून सोळा हे सोळा सगळं सोळा, कारण साधू संतांनी तो मार्ग दाखवलेला आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात सुख मले तेव्हाच लाभल काय या देशातले नौजवान तरुण. अरे शिवाजी महाराज कसे होते? शिवाजी म्हणजे शी शिवाजी तीन शब्द नाव आहे. मग कसं शिवाजी म्हणजे सिंहासारखा गरजणारा, वा म्हणजे वाघासारखा डखरणारा, आणि जी म्हणजे जीवाची पर्वा न करणारा म्हणजे शिवाजी. तीन गोष्टी होत्या. आणि म्हणून काय आदर्श आहे, तसेच बाबासाहेब आंबेडकरचा सुद्धा आदर्श आहे. भगवान श्रीकृष्ण होय आजच्या काळातले बाबा आंबेडकर म्हणजे. कारण तुम्हाला सांगतो, त्यांनी विचार केला त्यावेळेला तुकोबारायानं लिहिलं, जे का रंजले गांजले त्यासी मनी जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे वाक्य बाबासाहेबांना ऐकलं. आंबेडकर बाबासाहेबांनी वाक्य ऐकलं त्यावेळेस तुकोबाराय बाबासाहेब होते. आणि लगेच त्यांनी काय केलं, जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले,
जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले,
त्यासी मनी जो आपुले, त्यासी मनी जो आपुले,
त्यासी मने जो आपुले, त्यासी मने जो आपुले,
तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, देव तेथेची.
जाणावा,
देवते तेची जाणावा, देवते तेची जाणावा.
आहे का नाही? जे का रंजले गांजले त्यासी म्हणवी आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. बाबासाहेबांनी देव मग रंजल्या गांजल्यात पाहिला आणि म्हणून ते भारताचे शिल्पकार झाले. काय म्हटलंय? अरे विचार करा, बाबासाहेबांनी स्वतः संतांनी जसं कष्ट भोगले, तुकोबारायांनी जीवनात वाखे भोगले, स्वतःची इस्टेट समाजाला वाटून दिली, तुकडोजी महाराज जेलात गेले, कोण्या संतांना सुख भोगले नाही. काळे बाबांनी एक पैसा सावकार म्हणता म्हणता जंगलानं फिरता फिरता सारं जीवन गेलं. तुम्हाला सांगतो, मग साधू संत सुखात नाही, पण आजचे संत मात्र सगळे सुखात आहे. आजचा संत कोणताच गरीब नाही. मोटरा, गाड्या, आश्रम, शाळा, कॉलेज, काही ढक्कलच नाही तुम्हाला सांगतो. आणि जे खऱ्या संतांने जीवनदान केलं ते बिचारे दुःखात भोगले सुद्धा. म्हणून बाबासाहेबांनी रंजल्या गांजल्या म्हणजे म्हणून तर म्हटलं होतं, दिवा रे दिवा वंशाला दिवा, मुलगा पाहिजे असार, सुभेदाराच्या घरी जन्मला भीमराव माझा जसार. दिवा रे दिवा वंशाला दिवा, मुलगा पाहिजे असार, जिजामातेच्या पोटी जन्मला शिवबा माझा जसार. असे मुलं निर्माण करण्यासाठी आता करायचे आहे. काय मी ते एक म्हणत असतो नेहमी, काय अरे वळख आपुल्या बापाला, वळख आपुल्या बापाला, नका हो रे बेमान, सांग काय कमी केलं रे माझ्या भीमान,
सांग काय कमी केलं रे माझ्या भीमान, सांग काय कमी केलं रे माझ्या भीमान, कमी केलं रे माझ्या भीमान.
सांग काय आणि म्हणून विचार करण्याची सगळ्यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना, अरे भारतरत्न सोडा काही मजा नाही आहे तुम्हाला सांगतो, पण राष्ट्रसंतांना कोणती पदवी दिली आहे? धन्य भीम भगवान दलित तारणे आहे ते, बडा उपकार किया देश पर मानव उन्नत करणे.